नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी आणि माझे सर्व वर्ग मित्र मैत्रिणी आम्ही गोव्याला फिरायला आलो आहोत. आणि मित्रांनो पाहू शकता आता आम्ही आहोत मीरामार बीचवर आणि सर्व मित्र मैत्रिणी आता समुद्रामध्ये पाच्या पाण्यामध्ये बघू शकता तुम्ही मजा लुटत आहेत. हे बघा, हा माझा मित्र योगेश आणि जयराम.
मागच्या साडी भिजली मागच्या.
आणि हे बघा बच्चे कंपनी.
मजा आली ए, मजा येते काय? हाय हाय. हे बघ, हे यांचा काय काहीतरी हे बघ. अरे आज समुद्रामध्ये इल्लले आंघोळ करून त्यांचा जरा फोटो घे दिन्या. चला. अरे कसं वाटलं मीरामार बीच तुम्हाला सांगा भावांनो. अरे योगेश, मुंबईवरून आलं गोव्यामध्ये बीच कसं वाटलं? काय मजा, काही औरच आहे असं काही आहे ना स्वच्छ?
साफसफाई आहे. मुंबईपेक्षा जास्त.
साफसफाई आहे ना? मग असं बीच आणि तुला कुठे भेटणार? अरे कोकणी माणूस इलेलो असा गोव्यात, स्पेशल कोकणी माणूस.